भगवान महादेवाच्या शिवसतीच्या विवाहापर्यंत आपल्याला जायचंय. आज आनंद वाटतो की दुसरा दिवस मंडप माझ्या माता भगिनींमुळे आज संपूर्ण मंडप भरलेला आहे. तुमचाही भरलेला आहे, पण मध्ये मोठे मोठे बाखाडे पडलेले आहेत. मुंगी ना मुंगी, मुंगी एका रांगेत चालते. एक मुंगी चालली की सगळ्या मुंगी तिच्या मागोमागच चालतात. मुंगी कधीच रांग सोडत नाही. मुंगळा <laughs> मुंगळा कुठेही फिरतो. पण असो, तुम्ही लांब लांब बसता, त्याच्यामुळे मंडप भरलेला वाटतोय आपला. धन्यवाद. खरं तर आमचा अनुभव आहे तिसऱ्या दिवसापासून मंडपात गर्दी राहते, तुमच्या दुसऱ्या दिवसापासूनच आहे. थोडं मला यायला उशीर झाला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, माफी मागतो आपली. मायबाप, अश्वत्थाम्याने निष्पांडवी पृथ्वी हो म्हणून पांडवांच्या दिशेने ब्रह्मास्त्राचं पाचारण केलं. भगवंताने पांडवांचं ब्रह्मास्त्रापासून रक्षण केलं, पण अग्नीचे पाच बाण पांडवांच्या वंशात शेवटचा उत्तरेच्या गर्भामध्ये जो अंकुर होता तो पांडवांच्या वंशातला शेवटचा अंकुर आहे. उत्तरा अभिमन्यूची बायको आहे. अभिमन्यू शहीद झालेला आहे. महाभारतातले काही व्यक्तिमत्व तुम्हाला सांगतो. आत्मा, दुरात्मा, पापात्मा, धर्मात्मा, महात्मा, हुतात्मा आणि परमात्मा. सामान्य आत्मा आहे, दुरात्मा दुर्योधन आहे, पापात्मा धृतराष्ट्र आहे, महात्मा विदुर आहे, हुतात्मा अभिमन्यू आहे आणि परमात्मा भगवान श्रीकृष्ण आहे. आम्हाला आत्म्यापासून परमात्म्यापर्यंतचा प्रवास साध्य करायचा आहे. ह्या पोरांना असं मागे जाऊ दे तिकडे, त्यांना हे सगळे लेकरं मागे जा. जा भाऊ, ए दादा तिकडे मागे जा. होय, कोई मिल गया? हॅलो, इथं जोशी धोनीचीच जर्सी घालून फिरतोय तो. मागे खेळा म्हणा तिकडे, इथं जवळच ते चावडीवर दरोडा पडल्यासारखं होतं. हां, यालाच यालाच जाऊ दे तिकडे मागे. धन्यवाद माय, आज तर आल्या आल्या लक्ष्मी आली. रोज आणत जाय माय असे. मायबाप, उत्तरेच्या गर्भाकडे अग्नीचे पाच बाण येताना तिने उत्तरेनं पाहिलं आणि तिने भगवंताचा धावा करायला सुरुवात केला.
कृष्णा धावरे लवकरी, संकट पडले भारी, हरी तू आमुचा कैवारी, आले विघ्न निवारी. कृष्णा धावरे लवकरी,
आले विघ्न निवारी, हरी तू आमुचा कैवारी, आले विघ्न निवारी. कृष्णा धावरे लवकरी, आले विघ्न निवारी, कृष्णा धावरे.
कृष्णा धावरे लवकरी, संकट पडले भारी, हरी तू आमुचा कैवारी, आले दुःख निवारी. कुत्र्याने भगवान कृष्णाचा धावा केला. तुम बिन मोरी कोण खबरले गोवर्धन गिरधारी. जीवाचा एक स्वभाव आहे. तुम्हाला मला सगळ्यांना देव कधी आठवतो? देवा कधी आठवतो आपल्याला? जाऊ द्या. गॅरेजला कोणत्या गाड्या लागतात? चांगल्या चांगल्या गाड्या लागतात का? नाही नाही. गाडीत बिघाड झाल्याशिवाय आम्ही गाडी गॅरेजला लावत नाही. संसारात बिघाड झाल्याशिवाय आपल्याला देव आठवत नाही. तुमचा माझा असं भगवंताचं आणि तुमचं आपलं नातं असं आहे, अंगाला आला ताप देव माझा बाप, अंगाचा गेला ताप मी देवाच्या बापाचा बाप. आडूळला ऑर्केस्ट्रा होता. माहेर भायगावची बरीच मंडळी गेली होती. Four wheeler, two wheeler, motorcycle, cycle, बैलगाडी, काही पायी पायी होते. अमावस्येची रात्र होती. वाहनावाले निघून गेले. एकटा पायी पायी येणारा तिकडून रात्री 1:30 वाजता आला. अंधार, किर्र अंधारी रात्र, एकटा सापडला अमावस्येची रात्र. आणि मग त्याला सगळे देव आठवतात. विठ्ठला, मायबापा, कृष्णा, जगदंबा, भगवान बाबा, वामन भाऊ, सगळे देव. कुठपर्यंत? माहेर भायगावचे लाईट दिसत नाही तोपर्यंत. माहेर भायगावचे लाईट दिसले की मैं तो रस्ते से जा रहा. ही तुमची माझी परमार्थाची व्याख्या आहे. संकट पडलं की देव आठवतो. अरे पण जर सुखातच देवाचं चिंतन केलं तर संकट येणारच नाही. कबीरजी वर्णन करतात, दुख में सुमिरन हर कोई करे, सुख में करे न कोय, जो सुख में सुमिरन करे तो दुःख काहे का होय.
उत्तरेनं देवाचा धावा केला. भगवान प्रकट झालेत. उत्तरेने सांगितलं, देवा माझ्या गर्भात पांडवांचा शेवटचा अंकुर आहे. मी मेली तरी चालेल, मी जळाली तरी चालेल, मी संपली तरी चालेल, पण माझ्या पोटातला गर्भ वाचव. माझा मुलगा आहे म्हणून नाही, तुझ्या भक्तांच्या वंशातला शेवटचा अंकुर आहे म्हणून वाचव. कारण हा संपला, देवा तुझी भक्ती करणारं कोणी उरलं नाही. देवाने तिला सांगितलं, डोळे मीट, मातृभाव जागृत कर. भगवंताने बहु उतावीळ भक्ताची हा काजा देव उत्तरेच्या गर्भात केले. चक्र गदेनं भगवंतानं उत्तरेच्या गर्भाचं रक्षण केलं. बाहेर आले, उत्तरेला सांगितलं, बेटा आता तुला भीती वाटते? म्हणले, नाही देवा, आता मी स्वस्थ आहे. कोणाच्याच लक्षात आलं नाही, पण कुंतीच्या लक्षात आलं. कुंतीने सांगितलं, हे कृष्ण, हे गोविंद, हे गिरधर, हे दामोदर, हे जगतपती जगन्निवास, हे अच्युत, हे नारायण, मैं जान चुकी हूं कि तूने मेरे वंश को निर्वंश होने से बचाया है. भगवान आप जगत पिता हो. भगवंताने सांगितलं, बुवा आत्या होती कुंती त्याची, बोले, बुआ ऐसी कैसी बातें करते हो, आप मुझे भगवान कह रही हो, मैं भगवान नहीं हूं, मैं तो आपके भैया का, आपके भाई का बेटा हूं, मैं आपका भांजा हूं. कुंती ने सांगितलं, लाला यही तो नाटक है तेरा, कभी किसी को बुआ बना देते हो, कभी किसी के भांजे बन जाते हो, मगर ये क्यों भूल जाते हो कि सबके परदादा आप ही हो. मैं जान चुकी हूं कि मेरे पौत्र वधू को निर्वंश होने से उसके पेट में जो गर्भ पल रहा है, भगवान आपने उसे बचा लिया है. भगवंताने सांगितलं, ठीक आहे, ओळखलं ना आता, माग आता तुला काय मागायचं आहे. कुंतीने सांगितलं, कृष्ण हे गोविंद हे दामोदर, अगर मुझे कुछ देना चाहते हो तो बस मेरे झोली में दुख ही दुख भर दो. देवाने सांगितलं, आता काय बोलतेय, जीवनामध्ये कमी दुःख भोगलं तू? जन्माला आली तू शूरसेनाच्या घरी, गेली कुंती भोजाच्या घरी, तुला बालपणाचं सुख मिळालं नाही, तुला तरुणपणाचं सुख मिळालं नाही, तुझं लग्न अशा माणसासोबत झालं ज्याला जन्माला आल्याबरोबर पंडू नावाचा रोग झालेला आहे. तुझा नवरा तुला ऐन तारुण्यात गेला, तुझे 3 लेकरं, सवतीचे 2 लेकरं, 5 लेकरांना बोटाशी धरून तू हस्तिनापुरात आली. तुझ्या 5 लेकरांना मारण्याकरता गांधारीचे 100 टपलेले होते. कधी भीमाला विषप्रयोग केला, कधी लाक्षागृहाला आग लावली, कधी द्रौपदीचे वस्त्र फेडले. अनंत दुःख तू जीवनामध्ये भोगलेले आहेत. म्हणून आत्या आता दुःख नाही. आणि जीवनात दुःख मला व्हावं, मजलागी दुःख होवे. बसलेल्यापैकी किती लोकांना वाटतं मला दुःख व्हावं? तुमच्यापैकी असा कोण आहे की देवा माझा पाय मोडून टाक, मी नारळ ठेवीन, व्यापारात माझं नुकसान होते, मी 11 नारळांचं तोरण बांधेल, देवा माझं त्या ठिकाणी काहीतरी नुकसान होऊ दे, मी तुला पंगत देईल, असं कोणीच म्हणत नाही. अहो, ज्या लेकरांना सुख म्हणजे काय तेही कळत नाही. ज्या लेकराचं सुख म्हणजे 1 रुपयाचे चॉकलेट, पंडित पोंगा, असं लेकरू जर मंदिरात गेलं तर ते सुद्धा देवाला सांगतं, देव बाप्पा मला सुखी ठेव. त्याला सुखच कळत नाही. सुख त्याचं सुख म्हणजे 1 रुपयाची चॉकलेट. ते लेकरू सुद्धा देवाकडे सुख मागतं. या जगात दुःख फक्त कुंतीने मागितलं, कुंतीनंतर या जगात दुःख कोणीच मागितलं नाही. भगवान कुंती, द्रौपदी, सुभद्रा, पांडव या सगळ्यांना घेऊन कुरुक्षेत्रावर गेले. 54 दिवसापासून भीष्म शरपंजरी पडलेले, रोमारोमात बाण लागलेले आहेत. रोज त्याच्या शरीरातलं रक्त टपकतं भीष्माचं. उत्तरायणाची वाट पाहतोय भीष्म. आणि भगवान येताना भीष्माचार्यांनी पाहिलं, भीष्मानं हात जोडले. इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेकर फिर प्राण तन से निकले. उस वक्त जल्दी आना, नहीं शाम भूल जाना, मुरली की धुन सुनाना, जब प्राण तन से निकले. जब कंठ प्राण आवे, कोई रोग ना सतावे, यम दर्शन ना दिखावे, जब प्राण तन से निकले. भीष्माचार्याच्या जवळ भगवान गेले. देवाने सांगितलं, पितामह, तुमचे नातू आता भारताचे सम्राट बनलेत, यांना उपदेश करा, यांना राजनीती सांगा, यांना धर्म सांगा. नाहम वेद व्यवस्थितम पौत्रो शकुलनंदन गांधार्या वा महाबाहो मुषितास्मी महात्मनी अथाज गा भगवान नारद सतुंबरू. नारद तुंबर तुमची स्तुती करतात. नाहम वेद गती पितृ भगवान क्व गताविनः अंबावाहत पुत्रात्वा कगताच तपस्विनी. आपण तपस्वी आहात, आपल्या नातूंना उपदेश करा. धर्म पुढे गेला. भीष्माने भीष्मनीती सांगायला सुरुवात केली. धर्मा, 3 गोष्टी लक्षात असू दे. बसलेल्या मंडळीने 3 गोष्टी लक्षात ठेवा जर सुखी व्हायचं असेल तर. एक, दारी कोणीही अतिथी आला, दारी कोणीही याचक आला, त्याला खाली हात जाऊ देऊ नका.
दोन, शत्रू जरी शरण आला तरी त्याला मरण देऊ नका. आणि तीन, डोळ्यासमोर पाप होताना कधी पाहू नका. डोळ्यासमोर पाप होताना कधी पाहू नये असं म्हटलं. द्रौपदी हसली. भीष्माने विचारलं, द्रौपदी का हसली? <laughs> म्हणले, महाराज आता मरायला धर्म सुचतोय तुम्हाला नाही मरायच्या टायमाला. जेव्हा मी एक वस्त्रावती रजस्वला होती अशा अवस्थेमध्ये दुःशासन माझ्या केसांना धरून फरफटत भरसभेत आणला, तेव्हा मी सगळ्यात अगोदर तुमच्या समोर आली आणि हात जोडून विनंती केली, पितामह दुःशासनाला आवरा. तेव्हा तुम्ही खाली मान घातली होती. आता तुम्ही माझ्या नवऱ्याला सांगता डोळ्यासमोर पाप होताना पाहू नये. भीष्माने सांगितलं, द्रौपदी मी गंगापुत्र भीष्म, मी शंतनुनंदन भीष्म, मला इंद्राचं वज्र मारू शकत नाही, मला यमाचं यमपास मारू शकत नाही, पण 54 दिवसापासून मी शरपंजरी पडलो, माझ्या रोमारोमात बाण लागलेले आहेत, रोज माझ्या शरीरातलं रक्त टपकत आहे. पोरी, मी खालीमान का घातली होती ऐक, मी त्या पाप्याच्या घरचं अन्न खाल्लं होतं, त्याचं अन्न खाल्लं, त्याच्यामुळे मी मिंध्या बनलो होतो, त्याच्यामुळे माझी नजर झुकली होती. या रक्ताचा निचरा झाल्याशिवाय मला मोक्ष नाही. भीष्मानाच्या ईश्वराच्या चरणी आपली चित्तवृत्ती स्थिर केली. भीष्म अनंतात विलीन झालेत. भगवान द्वारकेला गेले. इकडे पांडव आलेत. उत्तरेनं सुंदर अशा बाळाला जन्माला घातलं, पण ते बाळ जन्माला आल्याबरोबर मांडी घालून बसलं. तुमच्या गावात असं एखादी लेकरू जन्माला आलं का जन्माला आल्याला मांडी घालून बसलं? ते सगळ्यांच्या चेहऱ्याकडे पाहायचं, उदास व्हायचं. धर्मानं व्यासांना विचारलं की महाराज हे लेकरू असं सगळ्यांचा चेहरा का पाहतो? त्याने सांगितलं, राजा हा भगवंताचा महान भक्त आहे. बाकीच्या लोकांनी जगात जन्म आधी घेतला आणि देवाचं दर्शन नंतर घेतलं, याने माईच्या पोटात देवाचं दर्शन आधी घेतलं आणि याने जन्म नंतर घेतला. त्याचं नाव ठेवलं परीक्षित. चेहऱ्याची परीक्षा करायचा म्हणून परीक्षित. इकडे भगवान जेव्हा आले त्या बाळाला जवळ घेतलं, त्याने देवाला पाहिलं आणि गालातल्या गालात खुदकन हसलं. का हसला तो? त्याची उदासी गेली. तो म्हणत होता की ज्याने मला माझ्या माईच्या गर्भामध्ये मला वाचवलं तो कुठे? आज त्याला पाहिलं आणि त्याला आनंद झाला. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव भरवा, तो आईच्या गर्भामध्ये माझं रक्षण करणारा आणि हा तो हा तो द्वारकेचा, हा पंढरपूरचा.
देव द्वारकेला गेलेत. पांडवांचं सुखा समाधानानं राज्य सुरू होतं, पण कलियुगाचे लक्षणं जाणवू लागलेत. नवरा बायकोत भांडणं सुरू झाले, भावाभावात कलह सुरू झाला, लोक संपत्तीसाठी भांडू लागले, कोल्यांची कोलीकोळी सुरू झाली, रक्ताचा पाऊस पडायला लागला. हे कलीचे लक्षण आहेत. धर्मराज घाबरलेत. कलीचे लक्षण आहेत. काय लक्षण आहेत? मंदिर सुना सुना होगा, भरी रहेगी मधुशाला मधुशाला. पिता के संग संग भरी सभा में नाचेगी घर की बाला घर की बाला. कैसा कन्यादान पिता ही बेटी का धन खाएगा, हंस चुगेगा दाना गुलटा कौवा मोती खाएगा. हंस चुगेगा दाना गुलटा कौवा मोती खाएगा.
रामचंद्र कह गए सिया से, रामचंद्र कह गए सिया से,
ऐसा कलयुग आएगा, हंस चुगेगा दाना गुलटा कौवा
मोती खाएगा. हंस चुगेगा दाना धन का कौवा मोती खाएगा.
धर्म भी होगा, कर्म भी होगा, लेकिन शर्म नहीं होगी. धर्म होईल, कर्म होईल, शरम नाही राहणार. पूर्वी लग्नामध्ये घरातल्या माता मावल्या स्वयंपाक करायच्या आणि बँडवर नाचायला बाहेरून लोक यायचे. पूर्वी घरातल्या माता मावल्या स्वयंपाक करायच्या आणि लग्नात नाचायला बाहेरून लोक यायचे. आता स्वयंपाक करायला बाहेरून लोक येतात. हा बदल आहे तुमच्या माझ्यात.
मंदिर सुना सुना होगा, भरी रहेगी मधुशाला मधुशाला. काल हाटीले काय सजल्या होत्या लाइटिंग. मी त्या हिंगोलीला जाताना असं एकदम लाइटिंग पाहिली, मला वाटलं सप्त्याच्या का, मी दिली गाडी घालून. तो आमचा भाचा म्हणे, मामा अरे सप्त्या नाही हा, दुसरा सप्त्या उठीन एक बाहेर. भरी रहेगी मधुशाला मधुशाला, पिता के संग संग भरी सभा में नाचेगी घर की बाला घर की बाला. पोरगी लग्नात नाचली की माय लय कौतुक वाटलं, आमची गुड्डी अशी नाचते माय नाचते ना. हा इथे मंडपात नाचायला लाज वाटते आपल्याला, हरिपाठात नाचायला लाज वाटते. हा नाचायचं ना इथे नाचा. नाचण्याकरता एवढं एकच ठिकाण शिल्लक आहे, नाचो कीर्तनाचे रंगी. हरिपाठात नाचा, पावल्या खेळा, कथा कीर्तनात. ओ बहीण वाक्का, बापरे, ग्रुपचा ग्रुपच बसलाय तुमचा. काय चर्चा चालू एवढी महत्वाची का बहीण? बापरे, तुझ्या डोक्यावर तर पोपट आहे. बोल नका. अरे कथा कीर्तन लेकरं तुमच्यासाठी आहे. 50 वर्षापुढे जे गेले त्यांच्यासाठी कथा कीर्तन नाही आहे. त्यांना सांगायची गरज नाही मी की ते कसे वागले पाहिजे. तुमच्यासाठी कथा आहे, तुमच्यासाठी कीर्तन आहे. म्हणून अशी एक जुनी म्हण आहे, कळपात कोकरू आणि कथेत लेकरू. तुमच्यासाठी आहे. मन लावून ऐका, तुम्हाला अजून जीवन जगायचं आहे. चांगलं ऐकण्याकरता एवढं एकच शिल्लक आहे. जगात बिघडण्याचे साधनं खूप आहेत, सुधारण्याचं साधन फक्त एवढा एकच मंडप आहे. पदोपदी बिघडण्याचे साधन आहे. काटो भरी डगर है, चलना संभल संभल के, ये देश है तुम्हारा, नेता तुम्ही हो कल के, इंसाफ की डगर पे बच्चों दिखाओ चल के, ये देश है तुम्हारा, नेता तुम्ही हो कल के.
देश है तुम्हारा नेता तुम्हें नजर है, देश है तुम्हारा नेता तुम्हें नजर है.
तुमच्यासाठी आहे. माझ्यासोबत आज आमचा प्रफुल्ल आलेला आहे गायकवाड नाशिकहून, जिथे सकाळी माझा कार्यक्रम होता मखमलाबादला. नाशिकला कुठेही कार्यक्रम असला की माझी मुक्कामाची व्यवस्था त्यांच्या घरी असते. तिघं भाऊ एकत्र आहेत.
15-20 माणसांचं कुटुंब एकत्रित आहे, भला मोठा बंगला आहे. आमचा प्रफुल्ल ग्रॅज्युएशन करतोय. नाशिक जिल्ह्यात कुठेही कार्यक्रम असला प्रफुल्ल टाळत नाही. केदारनाथ बद्रीनाथला गेलो तुम्ही यावर्षी, प्रफुल्ल माझ्यासोबत होता. आज तो फक्त एवढ्यासाठी आलेला आहे की महाराज माझ्या नववर्षाची सुरुवात माझ्या गुरुसोबत होते, मी तुमच्या सोबत येतोय, मला कथा ऐकायला भेटेल, माझ्या नववर्षाची सुरुवात चांगली होईल. आमचे नितीन भाऊ हायवा चालवतात, तेही माळकरी आहेत. ते म्हणले नाही महाराज, आमच्या गुरुसोबत आम्हाला आज येता येईल, हा एकच आनंद आहे, म्हणून बाकी सगळे कामं टाकून ते माझ्यासोबत आले. नाशिकहून आलेत ते, कारण मला रात्री पुन्हा नाशिकलाच जायचं आहे. तुम्हाला वाटतं आला टायमावर आला, आम्हाला बसवून ठेवलं, पण तुमचं 3 टाईम जेवण आहे. सकाळी पोहे बी खाल्ले तुम्ही, नंतर जेवण बी केलं. आम्ही सकाळचं काहीच खाल्लं नाही, त्या दोघांनी पाववड्या खाल्ल्या गाडीत. मला म्हणले तुम्ही खा, म्हटलं मी खाल्लं तर माझा आवाज चालला जाईल. ते खायचे माझ्या तोंडाला पाणी यायचं, पण नाही इलाज होता, इच्छा असून बी खाता येत नाही. आमचा प्रफुल्ल म्हणला मग स्प्राईट प्या महाराज, म्हटलं थंड आहे भाऊ, ते बी गळा खराब करेल. म्हणे मग तुम्ही काय, म्हटलं काही नाही, सरपंचानं बाटली दिली जेवढी पिन पाण्याची तेवढीच, बाकी नाही मग काही. असे प्रफुल्ल सारखे मातोरीत 40 लेकर आहेत, 40 तरुण पारमार्थिक आहे. एवढा मोठा सप्ताह केला मायबापा, तुमच्या लेकरासारखा आहे. जे माझ्या वयाचे ते मला माझ्या भावासारखे. पोरं हो, तुम्हाला एक हात जोडून विनंती करेल, एवढा मोठा सप्ताह भगवान बाबाच्या कृपेने आपण करतोय, या सप्त्याच्या 7 दिवसापर्यंत कमीत कमी गावातले 50 लेकरं तरी माळकरी झाले पाहिजे. तर माझंही आटापिटा करून सांगण्याचं सार्थक आहे आणि या मंडपाचं सार्थक आहे. आमच्या देशगावाला कथा असेल तेव्हा भरपूर लोकांनी माळा टाकल्या, बरेच टिकले का? बाकीचे वळांकोती निघायात. एक जरी सुधारला ना या मंडपातून एक, तसे तुम्ही सगळेच चांगले आहेत. एखाद्यानं व्यसन सोडलं तर या सप्ताहाची आणि मंडपाची सार्थकता आहे. तरुणांची गरज आहे राष्ट्राला, धर्माला, देवाला, देशाला. असो, कलियुगाचे लक्षणच जाणवू लागले. धर्म घाबरला. अर्जुनाला सांगितलं, अर्जुना हे लक्षणं काही बरे नाहीत, तू द्वारकेला जा, एकदा देवाची भेट घे. अर्जुन द्वारकेला आला. द्वारकेला भगवान निजी धामाला गेले, ते द्वारका समुद्रात बुडाली होती. देवाच्या बायका होत्या, अर्जुनासोबत त्या पाठवल्या. देवाच्या बायकांना घेऊन अर्जुन आला. खूप उदास झाला अर्जुन.
मजल दर मजल करत देवाच्या बायकांना घेऊन येताना अर्जुनावरती पंचनगांचा प्रदेश म्हणजे सध्याचा पंजाब, पंजाबमध्ये त्याच्यावर अटॅक झाला. दरोडेखोरांनी अर्जुनावर अटॅक केला. देवाच्या बायकांच्या अंगावरचं सोनं दरोडेखोरांनी उरबडून काढलं, उरबडून. आणि अर्जुनाला कपडे फाटोस्तर हाणला. तुलसी नरका क्या कहूं समय बड़ा बलवान, काबा लुटी गोपिका वही अर्जुन वही बान. समय वेळ है, वक्त है, टाइम है. समय चक्र बड़ा बलवान होता है, उसका नाप न पाया कोई. वेळ बरवी ही वेळ सापडली संधी, साह्य झाली बुद्धी संचित असे. हिंदीमध्ये एक म्हण आहे, चलती तो ऐसी चलती बिना घी की जलती, गिरती तो ऐसी गिरती माचीस नहीं मिलती. आमच्या अहिराणी भाषेत एक म्हण आहे, असं दाटलं खटलं, खटलं म्हणजे कुटुंब, असं दाटलं खटलं सोन्या चांदीने नटलं, असं दाटलं खटलं काही बी घेत सुटलं, असं दाटलं खटलं कोणाला बी मारायला उठलं, आणि असं एकदम फाटलं बिन तेलाचं पिठलं. चलती तो ऐसी चलते. हे दिवस सगळे सारखे नसतात. ऐका, जोपर्यंत तुमचं प्रारब्ध अनुकूल आहे तोपर्यंत परमार्थ करा, सत्कर्म करा, दान धर्म करा. एकदा प्रारब्ध अनुकूल.